कसा दिसतोय? <laughs> छान दिसतोय की नाही? गडावर जाऊन आल्यानंतर खाली पायथ्याशी बसून व्हिडिओ करायचा, सिंहगडाकडे बघत करायचा आणि मांडी घालून करायचा, ही आयडिया मला अतिशय आवडलेली आहे. तर आजचा आजचा हा जो व्हिडिओ आहे ना हा खूप सोपा आहे, कारण आज मी काय केलं, अरे थांबा, नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. हा, कारण काय सांगत होतो की आज मी काय केलंय की आज मी व्हिडिओ करतानाच मला जे बोलायचं होतं ना किंवा जे बोलावंसं वाटलं ते मी बोलून टाकलेलं आहे. आणि मी चढण्याचं साधारणतः आणि मी गड चढण्याचं चढण्याची जी वाट आहे ना तर त्याची साधारणतः कल्पना यावी इथपर्यंत इतके व्हिडिओ काढलेले आहेत. तर त्यामुळे हे जर व्हिडिओ बघितले तर आज माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा सिंहगड चढताय असं तुम्हाला वाटेल. तर त्यामुळे आता हे याच्यानंतर हे जे लावलेले आहेत ना ते व्हिडिओ बघा. फक्त मी तुम्हाला दोन तीन हायलाईट सांगतो. पहिली हायलाईट म्हणजे आज वातावरण खूप सुंदर होतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गडाची वाट, वाटेवर दोन्ही बाजूनी सगळीकडे सुंदर फुलं फुललेली आहेत, ही दुसरी महत्वाची गोष्ट. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज गडावर गर्दी नव्हती, पण जी माणसं होती ना ती माणसं, अरे किती छान माणसं होती. तर त्यामुळे या सुंदर वातावरणामध्ये, सुंदर वाटेवर सुंदर माणसांना, माणसांशी चार शब्द बोलत बोलत गड चढायला अतिशय मजा आली. फक्त काय झालंय की आता पाऊस यायला लागलेला आहे, त्यामुळे मी आता इथेच थांबतो. तर माझा हा सिंहगड चढण्याचा जो व्हिडिओ आहे, चढण्याचे जे व्हिडिओ आहेत ना ते बघा, ते तुम्हाला नक्की आवडतील. तर bye bye, have a great day. नेहमीप्रमाणे आज शुक्रवारी आलेलो आहे आणि आत्ता साडेसहाच्या बसनी स्वारगेटहून आतकरवाडीला उतरून सिंहगडाच्या पायथ्याशी येऊन पोचलेलो आहे. आता सिंहगड चढायला सुरुवात करणार आहे आणि आज सिंहगडावर त्या मानाने जरा ढग कमी आहेत. ती समोर आतकरवाडी आहे, तिथे बसमधून उतरलो आणि आता गड चढायला सुरुवात केलेली आहे.
आता हा डोंगर बघा, मी चढत असताना आत्ता तो माझ्यापेक्षा खूप उंच दिसतो आहे, पण मी जसा जसा चढत जाईन तसा तो तसा तसा तो खाली खाली खोलात जायला लागेल. ही पिवळी छोटी छोटी फुलं फुललेली आहेत बरं का. अरे आत्ता तर गड चढायला सुरुवात होतीये आणि ही दसऱ्याची फुलं इथेच भेटली. ही मला सांगतायत की सगळा डोंगर आमच्या या फुलांनी फुललेला असणार आहे. मगाशी चढायला सुरुवात केली त्यावेळेला उंच वाटणारा डोंगर आता माझ्या लेव्हलला आलेला आहे. हा रॉक पॅच आहे ना, हा सोपा आहे, अवघड नाही आहे, पण चढून जायला फार इंटरेस्टिंग आहे. मला फार आवडतो तो. आहा, वाऱ्याबरोबर ढग. आहा हा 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 हा.
अरे कोण आला? माझ्या व्हिडिओत आला. चालेल ना?
चालेल चालेल.
किती वाजता गेला होतात?
आम्ही साडेसहाला खाली.
हो का? साडेसहाला वर गेलेला आहे.
नाही नाही, साडेसहाला स्टार्ट केलं खाली.
नाही नाही खालून.
तुम्ही साडेसहाला स्टार्ट केलं, पुणे दरवाजापर्यंत जाऊन परत यायला, परत आला इथपर्यंत? चला मी फक्त मी आता पटपट, अरे मला आवडतं असं.
थोडा वेळ थांबलो एक दहा मिनिटं वर. तुम्ही हे नाही च- हो का?
हां
त्रास नाही होत काही?
चांगलं आहे बरं का सकाळी सकाळी बिना चप्पलचं.
हा ना, पण हे एवढं <laughs> त्रास.
चांगलं आहे ना? नाही, ती सवय झाली आता.
हा ना, सवय झाली. प्रत्येक वेळेस येता का?
बोचतं. हं?
प्रत्येक वेळेस?
हो हो.
अरे वा, चांगली सवय आहे.
खड
कारण की डॉक्टर पण म्हणतात की थोडा वेळ बिना पाय चप्पलचं फिरायचं.
सांगतात ना ते.
खरी गोष्ट आहे.
आणि कसं आहे की खडे तर बोचणारच, पण मग त्या यातना सहन करण्याची क्षमता वाढली आहे आता.
हो, खरी.
ते
काही वाटत नाही.
वर गेल्यानंतर हुळहुळीत होतात पाय, मग उतरताना चपला घालून उतरतो.
ओके ओके, चांगलं आहे.
किती वर आलो, किती वर आलोय मी. खरं तर मला हा शॉट ट्रायपॉडवर मोबाईल लावून घ्यायचा फार मोह होतोय, पण काय होतं की तो ट्रायपॉडवर लावा, शूट करा, परत मागे या, याच्यामध्ये खूप वेळ जातो आणि चढण्याची मजा कमी होते सारखे ब्रेक घेतल्यामुळे. त्यामुळे आज मी असं ठरवलंय की हँड हेल्डच शूट करायचं. आणि हे कोण आहे बरे?
काय म्हणताय Ravi Karandeekar?
अरे नमस्कार. ए चाला, तुम्ही मला बरोबर ओळखलं, पण मी नाही तुम्हाला ओळखलं.
हो, बरोबर आहे. काय म्हणताय?
बस मजेत. व्हिडिओ काढतोय तुमचा.
हो, खूप दिवसांनी भेट झाली.
आता व्हिडिओत नाव सांगा म्हणजे लक्षात राहील.
तुम्ही ओळखा, मी पिंग करेन तुम्हाला नंतर. आशिष दातार. नाही ना?
हे आपण गडावर भेटलेलो आहोत ना राव?
हो का? नाही, आपण बाकी भेटलेलो, गडावरचं माहित नाही.
बाकी भेटलेलो आहे कुठे?
हम्म.
मी तुम्हाला कधीतरी आठ दहा वर्षापूर्वी कन्सल्ट केलं होतं.
हा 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 हे नाही, इथून मग नंतर तुम्ही बेंगलोरला गेलात आणि बेंगलोरला असताना एके दिवशी मला तुम्ही गडावर भेटलात.
मग यू एसला गेलो होतो. बँगलोर.
अरे पुणे दरवाजासमोर भेटलात आणि तुम्ही त्या पूर्वीच्याच वेगाने <laughs> चढून आलेला होतात आणि नंतर मग युएसला गेलात आणि मग परत केव्हा आलात?
काय म्हणताय? कधी झालो आपलं बोलणं झालं?
दत्ता, अरे कुठे दत्ता, तुम्ही कुठे आहात? कुठे आहात? कुठे आहात? कुठे आहात? हा, तुम्ही दिसायला पाहिजे ना राव. मी असं ठरवलंय की त्यात वळणावरनं तुम्ही दिसलाच पाहिजेत व्हिडिओत. आहा, ए फोटोग्राफरचा व्हिडिओ काढला. बोट फोटोग्राफी का?
हा, एक दोन भेटले चांगले, त्यांचं नाव नाही माहिती.
हा, आज हवा चांगली आहे, वातावरण चांगलं आहे, हो ना?
हा, सकाळी चांगलं होतं अजून.
त्यामुळे चांगले फोटो काढता आले असतील.
हो.
काय नाव तुमचं?
आदित्य मोरे.
आदित्य मोरे.
हो.
नेहमी कॅमेरा घेऊन फिरता?
नाही, आज आणलं, इथंच राहतो मी.
हा, कुठे?
आज म्हणलं शिवनेरीला इथंच.
हो, अरे वा, केव्हाही मर्जी आली की येऊ शकता.
हा.
Very good, very good. हे हे हल्ली हे दुर्मिळ झालं माहिती आहे का की खरा कॅमेरा घेऊन फोटोग्राफी करणारा कोणी भेटणं. सगळे मोबाईलवरच करतात ना, मी पण मोबाईलवरच करतो ना.
मोबाईल पण आजकाल चांगले आले तसे.
हा ते ठीक आहे, पण ह्याच्यातली मजा काही वेगळी वेगळीच आहे. बरं, मॅन्युअल सेटिंग असेल ना?
हा, मॅन्युअल पण आहे, ऑटो पण आहे.
नाही, पण तुम्ही मॅन्युअल वापरत असाल ना, पण ती सगळी मजा काही वेगळीच आहे ना ती, हा ना? वा, चला बरं झालं भेटला ते. मेटावर आलेलो आहे. हा हा असा खूप वर आलेलो आहे, जाणवत आहे ते. वा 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 वा. तो सुरुवातीला जो डोंगर बघितला ना, त्याच्याही पेक्षा मी आता वर आलेलो आहे.
खरं असं इथे उभा राहिलेलो आहे मी आणि माझ्या मागे हा सिंहगडचा टॉवर दिसतोय. असा मी नेहमी फोटो काढून घेतो आणि मला तो फोटो फार आवडतो. ॲक्च्युली पुणे दरवाजापेक्षा मला हा फोटो जास्त आवडतो. पण काय झालं की आज कुणीच नाहीये, म्हणून मी या जागेचा असा व्हिडिओ काढतोय. किती वर आलेलो आहे, बाप रे. ती आतकरवाडी तिकडे खाली पार तळाला. किती वर आलोय मी. हा पूर्वेकडचा व्ह्यू, पार तिकडे खेड, शिवापूर, कात्रज असा सगळा प्रदेश आहे. नमस्कार. आता मी व्हिडिओ चालू केलेला आहे, आता आपण गप्पा मारू शकतो.
नमस्कार.
तिथेच थांबा तुम्ही. हा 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 योग्य ठिकाणी थांबलेलो होतो आपण, भेटलेलो आहोत.
ओके ओके. हा, बर बर बर.
बरं मला सांगा, दत्ता मला म्हणत होता की तुम्ही आत्ता हल्लीच सुरुवात केलेली आहे म्हणून.
हो. पूर्वी त्या दुसऱ्या कल्याण दरवाजाने जातो.
हो का? म्हणजे तुम्ही बरीच वर्ष येत आहे. पण मग या वयात पाच वेळेला आठवड्यातून कसं काय झेपतं तुम्हाला? म्हणजे ह्याचं रहस्य काय आहे?
ते कसं होतं आता ते कसं होतं, ते एक सवय झालेली आहे.
हा हा
तर त्याच्यामुळे मग ते आलो नाही तर आपल्याला थोडंसं अवघडल्यासारखं वाटतं.
हो का?
येण्यामध्ये आनंद वाटतो.
येण्यामध्ये आनंद वाटतो,
बस, बाकी काय.
पण म्हणजे शरीराला एवढं झेपतं साठी नंतर?
चाललंय आता या क्षणापर्यंत तरी चाललेलं आहे.
हो ना,
आता पुढचं आपण नाही सांगू शकत, पण त्याचा एक छंद आहे.
छंद आहे आणि एकटे येता.
होय, छंद एकट्यानेच जोपासायचा असतं ना.
बरं, छंद कसला कसला आहे की डोंगरात चालण्याचा आहे, एकांताचा,
हो, आणि नर्म एकांताचा पुस्तक वाचण्याचा.
पुस्तकं वाचण्याचा आहे?
मला गोणी दांडेकरांची सगळी पुस्तकं खूप खूप आवडली.
हो का?
गोणी दांडेकर म्हणजे या रहाळाचा लेखक, इथला माणूस, इथलं जगणं, इथल्या चाली, इथल्या रीती आणि इथल्या माणसांच्या कथाव्यथा, ह्या जंगलाच्या या रानाच्या ज्या काही भावना आहेत त्या त्यांनी इतक्या सुंदर प्रकारे प्रकट केल्यात की तसा लेखक मराठीत पुन्हा होणे नाही.
हो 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 हो, खरं खरं.
त्यांचं माचीवरला बुधा वाचा, शितू वाचा, पडघवली वाचा, रानभुली वाचा, त्याच्यानंतर स्मरणगाथा, त्याच्या स्मरणगाथा वाचले तुम्ही, वाघरू वाचा, रुखातळी वाचा, त्याच्यानंतर कुणायकाची भ्रमणगाथा वाचा.
हो, मी वाचलंय ना ते, वाचलंय. हो, स्मरणगाथाही वाचलेलं आहे मी. हा, कुणा एकाची भ्रमणगाथा वाचलाय, नर्मदा परिक्रमेबद्दल आहे ते, ते वाचलंय.
येस, होस,
बाकीची वाचलेली नाही, ती वाचत नाही ते.
चालते, ठीक आहे, धन्यवाद.
येस. बरं, तुमचं नाव सांगा ना.
प्रकाश मोडक.
प्रकाश मोडक.
हो,
फॅन्टॅस्टिक, माहिती आहे का?
नर्मदे हर.
हो का?
हो, मी नर्मदा परिक्रमा करतो.
म्हणजे करतो म्हणजे लोक एकदाच करतात ना तुम्ही?
करतो म्हणजे आमची आमची ट्रॅव्हल कंपनी आहे, त्या माध्यमातून आम्ही वर्षातले आठ महिने नर्मदा परिक्रमेच्या मार्गावरती असतो.
हो का? हो का?
आता दोन ऑक्टोबरपासून जायचं आहे आपल्याला.
कुठल्या कुठल्या प्रकारांनी करता? म्हणजे चालत खरं तर आहे.
बस बस, खरं तर परिक्रमा प- पायी करायची, पण झेपेल जमेल माहीत नाही, त्याच्यामुळे आपण सुखवस्तू कुटुंबातल्या माणसांना बसनं परिक्रमा घडवितो.
हो, कालच माझं माझ्या बायकोचं बोलणं झालं, तर ती म्हणाली आता बसनी तरी जमेल की नाही.
हां हां, पुणे इंदोर, इंदोर पुणे रेल्वेचा प्रवास. इंदोरच्या पुढे आपली बस आहे टू बाय टूची pushback luxury A C air सस्पेन्शनची, आणि त्या बसनं तो कार्यक्रम घडतो.
हो
सतरा मुक्काम होतात. उत्तम हॉटेल, उत्तम गाडी, उत्तम भोजन, उत्तम माहिती.
हो ना,
पुण्याच्या भाषेत सांगायचं तर ज्यांना चितळेंचा श्रीखंड पाहिजे त्यांच्यासाठी काम असं आहे. आमच्या कंपनीचं नाव आहे यशोधन ट्रॅव्हल्स.
यशोधन ट्रॅव्हल्स
तुम्ही वे वेबसाईटवरती चेक करा आणि मग त्याच्यातून जर जमलं तर नक्की या.
करतो मी. हा, आणि माझ्या बायकोला सांगतो मी ते.
येस, ठीक आहे.
म्हणजे ती फार उदास होऊन हे म्हणालेली होती, कदाचित तिला उत्साह येईल तो आता, है ना?
येस येस येस, नक्की. ठीक आहे, चल, धन्यवाद sir, thank you.
Yes yes yes, bye. काय सुंदर ऊन पडलंय ना. हा हा हा. आणि मी आता मोबाईल सेल्फी स्टिकला लावलेला आहे.
सिंहगडवर चालत चढण्याची वाट रुंद करून त्या वाटेचा हायवे करण्याचं काम चालू आहे. तो बघा, तो बघा कसा उभा आहे तो. हा, किती सुंदर आहे ना पक्षी. जागेवरून हलायला तयार नाही बरं का तो. उडाला.
आधी बसाव.
पुणे दरवाजावरून काय सुंदर दिसतंय, बघितलं ना? हा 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 हा.
काय?